जनतेचे प्रश्न आणि जनतेचे हक्क आता थेट तुमच्या मोबाईलवर. आता एक स्वराज दर्शनची डिजिटल वृत्तवाहिनी, स्वराज लाईव्ह न्यूज चॅनल.
औंध येथे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते श्रीमंत हर्षिता राजे इंग्लिश मीडियम हायस्कूलचे उद्घाटन. औंध, तालुका खटाव येथे आज श्रीमंत हर्षिता राजे इंग्लिश मीडियम हायस्कूलच्या नव्या संकुलाचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व वित्तीय मंत्री माननीय नामदार अजितदादा पवार यांच्या शुभ हस्ते अत्यंत दिमाखदार वातावरणात संपन्न झाले. या प्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर, शैक्षणिक तज्ज्ञ, स्थानिक नागरिक व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
श्री खासदार श्रीनिवासजी पाटील साहेब यांचा या ठिकाणी औंध शिक्षण मंडळाच्या वतीनं मानाचा
कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन व सरस्वती पूजनाने करण्यात आली. यावेळी उपस्थित औंध शिक्षण संस्थेच्या वतीने शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. उद्घाटन प्रसंगी अजित पवार म्हणाले, दर्जेदार आणि आधुनिक शिक्षण ही काळाची गरज आहे. श्रीमंत हर्षिता राजे इंग्लिश मीडियम हायस्कूल ही संस्था विद्यार्थ्यांना उज्ज्वल भविष्यासाठी सक्षम बनवेल असा मला विश्वास आहे. शाळेच्या नव्या इमारतीत डिजिटल क्लासरूम, विज्ञान प्रयोगशाळा, संगणक कक्ष तसेच समृद्ध ग्रंथालयाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. या लोकार्पण प्रसंगी विद्यार्थिनींनी सादर केलेले स्वागत गीत आणि सांस्कृतिक कार्यक्रम विशेष आकर्षण ठरले. त्यामध्ये तलवारबाजी, मलखांब या प्रात्यक्षिकांनी उपस्थितांची मने जिंकली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय नामदार अजित पवार, श्रीमंत गायत्री देवी पंत प्रतिनिधी राणे साहेब, राज्यसभेचे खासदार नितीन काका पाटील, सिक्कीमचे माजी राज्यपाल श्रीनिवास पाटील, कोकण आयुक्त प्रभाकर देशमुख, फलटणचे आमदार सचिन पाटील, माजी आमदार प्रभाकर घारगे, अनिल देसाई, प्रदीप विधाते, जितेंद्र दादा पवार, सुरेंद्र गुदगे, संदीप मांडवे, पृथ्वीराज गोडसे, राजूभाई मुलाने व सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते.